नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की जे कष्ट तर करतात, मेहनत करतात, मात्र त्यांना यश मिळत नाही. खूप प्रयत्न करूनही त्यांची प्रगती होत नाही. दिवस रात्र मेहनत करूनही त्यांना यश मिळत नाही. पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरात सकारात्मकता नाही, घरामध्ये सुख नाही, आनंद नाही. बघा, बऱ्याच वेळा तुमचे मेसेजेस येतात, बऱ्याच वेळा तुमचे कॉल्स येतात की ताई माझ्या आयुष्यात अशी अशी अडचण आहे, सतत <clears throat> घरामध्ये दारिद्र्य आहे, काही केलं तरी पैसा येत नाही, नोकरी लागत नाही, केलेली नोकरी जी आहे त्याच्यामध्ये मला यश मिळत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या ठिकाणी तुम्ही कष्ट कराल, ज्या ठिकाणी तुम्ही मेहनत कराल, त्या प्रत्येक गोष्टीत यश मिळण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होण्यासाठी अत्यंत पॉवरफुल असे दोन उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवली आणि त्याच्यासोबत हा एक छोटासा उपाय जर तुम्ही केला, तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या ठिकाणी तुम्ही काम कराल, जिथे तुम्ही कष्ट करायला जाल, त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला हमखास यश मिळेल, प्रगती होईल, बरकत येईल तुम्हाला आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला यशाची प्राप्ती होईल. बघा, तुमच्या घरामध्ये या एका वस्तूमुळे पैसासुद्धा येईल आणि आलेला पैसा टिकूनसुद्धा राहील. मी स्वतः 6 महिन्यांपूर्वी केलेला जो उपाय आहे तो आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. आता आज मंगळवार आहे, तुम्ही आज करा, नाही तुम्हाला आज शक्य तुम्ही पुढच्या मंगळवारी करा. यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे लिंबू. लिंबू प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, कुठल्याही दुकानामध्ये सहज लिंबू तुम्हाला मिळून जातं. खूप हिरवं नाही, खूप पिवळं नाही, असे छान लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. हे स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे, थोडंसं हे लिंबू तुम्हाला पुसायचं आहे. <coughs> आता हे लिंबू एका छोट्या प्लेटमध्ये किंवा एक छोटासा ताम्हण असेल त्याच्यामध्ये, एक वाटी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये हे लिंबू असं ठेवायचं. देवघराच्या समोर, घरातल्या कुठल्याही शांत निवांत ठिकाणी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आता हे लिंबू आपल्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या लिंबाच्या वरती तुम्हाला एक मंत्र लिहायचा आहे. मंत्र लिहिण्यासाठी तुम्हाला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे हळद जी आहे ती तुम्हाला थोडी ओली करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता हळद थोडी ओली करून घेतली की त्याच्यानंतर हळदीने या लिंबाच्या वरती आपल्या हातानेच तुम्ही लिहू शकता, हातानेच त्या लिंबाच्या वरती तुम्हाला फक्त एकच मंत्र लिहायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका.
म तुम्हाला या लिंबाच्या वरती म लिहायचं आहे, त्याच्या पुढे तुम्हाला त्र काढायचा आहे आणि त्रला तुम्हाला एक काना द्यायचा आहे. मत्रा. बघा, लिंबाच्या वरती तुम्हाला मत्रा. आता तुम्ही म्हणाल ते मत्रा म्हणजे काय, तर मत्रा हा ज्योतिषशास्त्रातील यश, सुख, ऐश्वर, संपन्न हे सगळं आपल्याला संपन्न म्हणजे प्राप्त होण्यासाठी, हे सगळं आपल्याला प्राप्त होण्यासाठी किंवा आपल्याकडे येण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये मत्रा हा मंत्र होता. म्हणून तुम्हाला या लिंबावरती म त्याच्या सॉरी म त्याच्या पुढे त्र आणि त्याला एक काना असं मत्रा हा मंत्र लिहायचा आहे. एवढं लिहून झाल्यानंतर तुम्हाला एक लाल पिवळा कलावा घ्यायचा आहे. असा लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा, कुठल्याही दुकानामध्ये पूजेचं साहित्य किंवा किराणा दुकानातसुद्धा सहज मिळून जातो. जो कलावा घेतलेला आहे आता तो या लिंबाला गुंडाळायचा. बघा, हा कलावा जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित सगळ्या बाजूने छान असा घट्ट तुम्हाला गुंडाळायचा आहे, जेणेकरून हे लिंबू जे आहे ते घट्ट याच्यामध्ये पॅक होईल. आता हे लिंबू व्यवस्थित अशा पद्धतीने घट्ट याच्यामध्ये बांधून घेतलं, पूर्ण असं हे पॅक केलं की शेवटी त्याला गाठ मारायची आणि त्याच्यानंतर हे लिंबू आपल्या हातात घेऊन यशप्राप्ती, सुख, शांती, ऐश्वर, समाधान, आनंद, पैसा, धन, ऐश्वर हे सगळं प्राप्त व्हावं म्हणून त्या लिंबाकडे प्रार्थना करायची. इतकं करून झाल्यानंतर हे लिंबू आपल्या कपाळाला लावायचं, हे लिंबू आपल्या मानेच्या भागात लावायचं, इथे कपाळाला मानेच्या भागात या दोन ठिकाणी लावायचं. बघा, या दोन ठिकाणी लावायचं. हा आपला जो हा वरचा भाग आहे हाताचा, इथे असं ते गोल फिरवायचं, इथे पण ते गोल फिरवायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आपला जो नाभीचा भाग असतो, बेंबीचा भाग असतो, तर त्या बेंबीच्या भागाला सुद्धा हे लिंबू स्पर्श करायचं आणि त्याच्यानंतर हे लिंबू जे आहे हे एका लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं. कापडाला गाठ मारायची. आता कापडाला गाठ मारल्यानंतर या लिंबाची पोटली जी आहे ही या मंगळवारच्या दिवशी आपल्या घराच्या देवघरात ठेवून द्यायची. जिथे दैवी शक्तीचा वास असतो, जिथे आपण रोज दिवा लावतो, अशा ठिकाणी देवघरामध्ये लिंबाची पोटलीही ठेवून द्यायची. या मंगळवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत हे लिंबू आपल्या देवघरातच ठेवून द्यायचं. पुढच्या मंगळवारपर्यंत हे लिंबू देवघरात ठेवलं, पुढचा मंगळवार आला की त्यानंतर काय करायचं, हे लिंबू देवघरातून काढायचं, काढून घ्यायचं हे लिंबू. आणि हे लिंबू घेऊन कुठल्याही, बघा कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर हे लिंबू हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण करायचं. हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण केल्यावर त्यांच्या चरणांचा जो शेंदूर असतो किंवा त्यांना जो शेंदूर लावलेला असतो तो थोडासा काढायचा आणि या लिंबाला कुठेतरी तो चोळायचा.
आता हा शेंदूर या लिंबाला चोळल्यानंतर हे लिंबू जे आहे हे पुन्हा घरी आणायचं. हनुमानांना स्पर्श करून त्यांच्या चरणांचा शेंदूर लावून हे लिंबू पुन्हा घरी आणायचं. आणि आता हे लिंबू तुमच्या घरात अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी ठेवायचं. तुम्ही तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. तुम्हाला वाटते की घरामध्ये पैसा यावा, घरामध्ये नेहमी सुख असावं, आनंद असावा, माझ्या घरात बरकत यावी, तर हे लिंबू दाराला बांधा. तुम्हाला वाटते की घरात असणारा पैसा टिकावा, घरात जो पैसा आहे तो टिकावा, तर हे लिंबू तिजोरीत ठेवा. समजा तुमच्या घरात कोणी करतं कमावत असेल, तुमचे पती असतील, तुमची मुलं असतील, तर हे लिंबू तुम्ही त्यांच्यासोबत ठेवा. जर तुम्ही कमावताय, तुम्ही कष्ट करताय, तर हे लिंबू तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. जिथे तुम्हाला यश हवं आहे, जिथे तुम्हाला प्रगती हवी आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला यशाची प्राप्ती हवी आहे, त्या ठिकाणी हे लिंबू ठेवायचं. आता किती दिवस ठेवायचं, तर तुम्ही 1 महिना ठेवा, 6 महिने ठेवा, जोपर्यंत हे लिंबू खराब होत नाही, यातून वास येत नाही आहे किंवा पूर्ण त्याचं पाणी म्हणजे त्यातून पाणी गळत नाही आहे, तोपर्यंत ते लिंबू आपल्यासोबत ठेवा. जेवढं जास्तीत जास्त ठेवता येईल तेवढं जास्तीत जास्त दिवस ठेवा, कारण हे सिद्ध केलेलं लिंबू आहे, सहसा खराबसुद्धा होणार नाही, कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. समजा एखादं मोठं संकट येणार असेल, अपघात होणार असेल किंवा मोठंच काहीतरी घडणार असेल, तेव्हाच हे लिंबू पटकन खराब होईल. जोपर्यंत हे लिंबू सोबत ठेवाल तोपर्यंत यश, सुख, शांती, ऐश्वर, पैसा सगळं मिळेल, बरकत येईल, धनाची समस्या दूर होईल, कितीही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. आता हे लिंबू समजा 6 महिन्यात, 4 महिन्यात, 2 महिन्यात खराब झालं, पुन्हा एखाद्या मंगळवारी तुम्ही नवीन लिंबू आणू शकता आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा हे लिंबू अभिमंत्रित करून तुम्ही स्वतःसोबत ठेवू शकता. मुलं इंटरव्ह्यूसाठी झाली त्यांच्यासोबत द्या. जर तुमचे पती कामासाठी महत्त्वाच्या एखाद्या फाईलसाठी बाहेर पडले त्यांच्यासोबत द्या. म्हणजे जिथे यश हवं आहे, विजय प्राप्त करायचा आहे, तिथे फक्त त्यांच्यासोबत हे लिंबू त्यांना ठेवायला सांगा, हमखास यश मिळेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.